हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज आता माझा उठल्यानंतर नेहमीप्रमाणे टिफिन वगैरे झाला आहे बनवून, भाजी चपाती चहा पण थोडासा घेतला आहे. आता फ्रेश होऊन आता सुरुवातीला क्लीन चालू करते. तर सगळ्यात पहिल्यांदा टेबल वगैरे सगळं साफ करून घेते. आणि आता आल्यापासून दरवाजा वगैरे क्लीन केला नव्हता, तर आज म्हटलं करायचा, कारण आज गुरुवार पण आहे आणि आज पौर्णिमा आहे, त्यामुळं क्लीन करायचा. आणि सुरुवातीला तर मला माहीत पण नव्हतं की आज गुरुपुष्य नक्षत्र आहे. तर आज देवानेच माझ्याकडून पूजा करून घेतली, कारण माझ्या मनात नेहमीप्रमाणे असं आलं आज पौर्णिमा आहे तर पूजा करायची. तर त्यामुळं आज मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं की मी रोज फरशी वगैरे पुसत नाही आहे, 2 ते 3 दिवसातून पुसून घेईन म्हणून. तर आज आता म्हटलं 2-3 दिवस झाले, घाण पण झाली खूप, तर आज क्लीन करून घ्यायचं सगळं. तर सगळ्यातीला पहिलं सुरुवातीला सगळे विंडोज वगैरे क्लीन केले. मी सगळा व्हिडिओ नाही बनवला, पण पूर्ण विंडोज वगैरे क्लीन केले, कारण आल्यापासून काही अजून क्लीन नव्हतं केलं. तर आता पाण्यामध्ये नेहमीप्रमाणे हळद आणि मीठ टाकलं, गोमूत्र टाकायचं विसरलं माझं. आणि आता पूर्ण सगळी फरशी क्लीन करून घेते. तर बेडरूममध्ये तर काही फरशी म्हणजे पुसली नाही आहे, कारण तिथं बाळ आणि विही झोपलेले आहेत, तर त्यामुळं तर फक्त बाहेरच्या हॉल आणि किचन आणि बाल्कनी वगैरे पूर्ण क्लीन करून घेतलं. आणि त्याच्यानंतर मग सगळं माझ्या अंघोळ वगैरे झाले, फ्रेश झाले मी आणि आता पूजा करायला घेते. तर सगळ्यात पहिल्यांदा तर माहीतच असेल तुम्हाला, गणपती बाप्पांच्या पूजेपासून सुरुवात करायची असते. तर त्यामुळं आता पहिल्यांदा बाप्पांच्या पूजेपासून सुरुवात करणार आहे. आणि इकडं आम्ही आता गावी होतो, तर हे बाप्पा ज्यावेळी म्हणजे गणेशोत्सव झाला तर तेव्हा ही मूर्ती विसर्जितच नाही केली, कारण ह्यांना सांगितलं कोणीतरी की प्रेग्नन्सीमध्ये म्हणजे प्रेग्नंट असेल घरी कोण तर प्रेग्नन्सीमध्ये असं विसर्जित नसते करायची. तर त्यामुळे त्यांनी मूर्ती घरीच ठेवून घेतली. तर मग खाली जागा नव्हती, तर कारण मूर्ती मोठी आहे, मंदिरामध्ये बसणार नाही म्हणून मग वरती असं इथं असे 2 खिळे मारून वरती पाटावरती अशी गणपती बाप्पांची मूर्ती ठेवली वरती. आणि आता पूजेचा पण पूर्ण व्हिडिओ बनवला नाही, कारण खूप उशीर होईल त्यामुळं. तर आता पूजा माझी छानशी झाली आज आणि खूप छान असं प्रसन्न वाटतं जेव्हा पण आपण आपली पूजा आपल्या मनासारखी होते. तर आता छान पूजा झाली आणि आज फूल पण आलेलं, म्हणजे वातीला फूल पण तयार झालेलं. तर त्यामुळं पूजा अशी देवापर्यंत पोहोचले असं समजायचं. तर आता त्याच्यानंतर उंबरठा लेपन, तर उंबरठा लेपन कसं करायचं तर माहितीच असेल बऱ्याच जणांना. तर आता ही मी ह्याच्यामध्ये हळद, थोडीशी चंदन पावडर आणि गोमूत्र टाकले आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून आता मी हातानेच बनवते, काही जण स्पूनने पण बनवतात. तर हाताने थोडीशी थिकनेस वगैरे लगेच समजते, थोडंसं पातळ जसं पाहिजे आपल्याला तसं घ्यायचं, जास्तही घट्ट नाही आणि जास्तही पातळ नाही, असं मध्यम ठेवायचं. आणि जेव्हा पण आपण उंबरठा लेपन करतो तर तेव्हा तिन्ही बाजूने करायचं, म्हणजे वरच्या बाजूने पण, आतल्या बाजूने पण आणि बाहेरच्या बाजूने पण. तर आता आमच्या उंबऱ्यावरती काय झालं की आधीचा जो मार्बल होता उंबरठ्याचा तर तो ब्लॅक मार्बल होता आणि त्याच्यानंतर मध्ये थोडासा दरवाजामध्ये त्याच्यामध्ये गॅप राहत होता, म्हणून मग आम्ही नंतर एक दुसरा उंबरठा पट्टी आणून जोडलेले त्याच्यावरती, तर ते व्हाईट कलरचं मार्बल होतं, त्यामुळं असं दिसताना वेगळं दिसते ते थोडंसं, वरती व्हाईट आणि खाली ब्लॅक. पण आता ते उंबरठा लेपन करते तर त्यामुळे ते आता थोडंसं येलो येलोच कलर दिसतोय मार्बलचा, पूर्ण असं येलो कलर झाला. तर आता उंबरठा लेपन पण केलं, बाहेर खूप छान वाटतंय. आणि पण आता उंबरठा लेपनानंतर मी नेहमी तुळशीची पूजा करते, पण आता तुळशीची पूजा करू शकत नाही आहे, कारण गावी गेल्यानंतर तुळस जी होती तर ती सुकली आहे पूर्ण. तर आता मी नवीन बी टाकले, तर आता कधी येईल माहीत नाही. तर आता सगळी पूजा छान झाली, विहीनं काही त्रास दिला नाही आणि ती त्रास देईल म्हणून थोडंसं मी तिला आधीच कार्टून लावून दिलेलं, कारण ती एका जागेला असेल तर माझी कामं पण पटपट होतात, त्यामुळं मग थोडा वेळ म्हणजे एका जागेला बसली की पटकन कामं होतात. ज्या कामाला मला 5 मिनटं लागतात तर ते काम मला ती असल्यानंतर 10 मिनटं किंवा 15 मिनटं लागतात, कारण ती करूच देत नाही त्यामुळं. तर ते छान उंबरठा पूजा पण झालेली आहे. आणि आता केस धुतलेले सकाळी, कारण आज म्हणजे पूजा वगैरे करणार होते तर त्यामुळं. तर बाळ छोटा आहे तर त्यामुळं पूर्ण आता काळजी घ्यावी लागते. म्हणजे आधी केस मी एवढे असे ड्रायरने वगैरे सुकवायचे नाही, वेळ नाही मिळाला तर तसंच सोडून द्यायचे, पण आता पूर्ण सगळी काळजी घ्यावी लागते स्वतःची, कारण आपली जर काळजी नाही घेतली तर लगेच आपलं म्हणजे आजी आईचं असतं ते बाळाला लगेच सर्दी ताप जे काही होतं ते लगेच बाळालाही होतं. तर त्यामुळं आता सर्दी मला झाली तर लगेच बाळालाही होईल आणि वातावरणही चांगलं नाही आहे, त्यामुळं मग लगेच पटकन केस धुतले की पूर्ण केस सुकवावे लागतात मला, कारण तुम्ही पाहू शकताय माझे केस पूर्ण करले आहेत, कदाचित याच्या आधी तुम्ही पाहिलं नसेल पण पूर्ण करले होतात केस, त्यामुळं मग लवकर सुकतच नाहीत, त्यामुळं ड्रायर यूज करावा लागतो मला मग. तर आता जेव्हापासून म्हणजे डिलिव्हरी झाली तेव्हापासून तर मी ड्रायरच यूज करते. आधी तिकडं शेक वगैरे शेक भाज व्हायचं तर त्यामुळे नाही, पण आता इकडं आल्यानंतर ड्रायर यूज करते. तर आता त्याच्यानंतर सगळं कपडे धुतल्यानंतर वगैरे मग मी आता जेवण केलं, ऑलमोस्ट 1-1.5 ते 2 वाजता आलेत आता. आता याच्यानंतर छान आता आराम करणार मी थोडा वेळ आणि मग संध्याकाळचे कामं चालू करणार.
तर ते दुपारच्या नंतर संध्याकाळी कपडे वगैरे जे काही होते तर ते बाहेरचे आतमध्ये घेणे वगैरे 5 नंतर चालूच राहतं. आणि झोप म्हणजे पूर्ण काही आराम असं झोप वगैरे होत नाही, फक्त थोडा वेळ बसायला भेटतं, कारण दोघींकडेही लक्ष द्यावं लागतं, बाळाकडं पण आणि विहीकडं पण, त्यामुळे झोप वगैरे होत नाही दुपारची. आता बाळाची आंघोळ वगैरे छान झाली, बाळ झोपलं आहे. आता संध्याकाळचा दिवाबत्ती झाली माझी आणि आता संध्याकाळच्या स्वयंपाकाला चालू करते मी. तर गावाकडून आल्यापासून मला ताक बनवायचं होतं, कारण आईने आम्ही पण येताना गडबडीत आलो तर तेव्हा तूप नाही मी घरून बनवून आणलं, तर साईच आणलेली म्हणजे दुधावरची जी होती ती साचवलेली साई होती, तर तीच खूप आणलेली आणि त्याचं मला ताक बनवायचं होतं, तर वेळच भेटत नव्हतं. तर आज फायनली मी ठरवलं काहीही करून करायचंच. तर आता ऑलरेडी 8:15 वाजून गेलेत, उशीर तर झाला आहे स्वयंपाकालाही, पण म्हटलं नाही आज तर बनवायचंच, कारण नंतर खूप दिवस होतील त्यामुळं. तर आता ताक पण बनवायला घेते आणि थोडंसं ताक जर झालं जे झालं आहे पहिलं तर त्याच्यामध्ये मी लगेच ताकाची कढी पण बनवून देते, कारण आमटीला दुसरं काही बनवत नाही आहे, ताकाची कढी पटकन होते. तर त्यामुळे एक साईडला भात ठेवलं मी आणि एक साईडला आता ताकाची कढी बनवून घेते. तर आता ताकच पूर्ण माझं बनवून झालं हे बघा. आणि म्हणजे थोडं आधी मी असंच हलवून त्याचं लोणी काढून ठेवलं बाजूला, कारण सगळं एकदम झालं तर ते पातेल्यामध्ये मावणार पण नाही, खूप जास्त होईल, मला ढवळता वगैरे नीट येणार नाही. त्यामुळं मग मी हे आधी लोणी काढून ठेवलं थोडं. आणि पूर्ण लोणी जेव्हा निघत नाही तर तेव्हा असं पूर्ण एका मोठ्या पातेल्यात थोडं लोणी घेऊन पळीने किंवा असं रवीने कोणती कशाच्याही साहाय्याने तुम्ही थोडंसं ढवळायचं असं 2-3 मिनटं, लगेच लोणी निघून जातं बघा. कारण मला पण असं व्हायचं कधी कधी लोणी निघायचंच नाही मिक्सरमध्ये पूर्ण हलवलं तरी. पण जेव्हा मला आईने सांगितलं तेव्हापासून मग मी असंच करते, एका मोठ्या पातेल्यात ताक काढून घेते पूर्ण लोणी सकट आणि थोडंसं असं हलवलं की पूर्ण लोणी निघतं जेवढं पण असेल तेवढं. तर आता पूर्ण लोणी असं काढते मी आणि हे बरोबर 1 किलोच्या वरती जाईल असा अंदाज आहे माझा. आणि तसंच झालं शेवटी, खूप ह्याचं तूप पडलं भरपूर. तर एकदम म्हणजे इकडं मी लोणी तूप बनवते पण इकडचं मला जास्त काही खायची इच्छा होत नाही, त्यामुळं मग मी घरी म्हणजे आईला सांगितलेलं, तर घरी तुम्ही पाहिलेच असतील व्हिडिओ, आमचे स्वतःचेच जनावर आहेत, तर गाय म्हैस स्वतःच आहेत, त्यामुळं घरचंच सगळं दूध वगैरे असतं, त्यामुळं असं बाहेरची खायची शक्यतो इच्छा होत नाही. तर त्यामुळं मग मी घरचंच तूप बनवण्यासाठी इकडं घेऊन आले मग, कारण मग ते खाताही येतं. तर आता झालं लोणी काढून झालं पूर्ण सगळं जेवढं होतं तर तेवढं पूर्ण लोणी काढून घेतलं मी आधी. आणि आता ह्या लोणी पण मोठ्या पातेल्यात ठेवलं आहे, म्हणजे ते छान तूप कडल म्हणून. तर आता हे पूर्ण ह्याच्यातलं जे काही ताक आहे तर ते काढून आता पूर्ण कडण्यासाठी ठेवणार, जे म्हणजे कडल्यानंतर छान तूप तयार होते. तर आणि ह्या सगळ्याला खूप वेळ झाला, जेवणामध्ये आज तर मी बेसन थोडेसे बेसनच्या अशा पोळ्या केलेल्या, बेसन बनवलेलं आणि ताकाची कढी तर मगाशी सांगितलंच, ताकाची कढी बनवली, भात आणि भाकरी बनवलेल्या. तर आज स्वयंपाकामध्ये हे होतं जेवणामध्ये. हे झाल्यानंतर मग सगळं लोणी वगैरे बनवून मग आम्ही जेवून घेतलं. आणि मग जेवल्यानंतर पूर्ण भांडी वगैरे क्लीन करत करतच मी आधी तूप कडवायला ठेवलेलं आणि आता पूर्ण होत आले बघा. आणि पूर्ण 11 सव्वा 11 वाजले माझं हे सगळं आवरायला. तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला जर माझा व्लॉग आवडला तर नक्की लाईक करा आणि नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर दुसऱ्याही व्हिडिओला भेट द्या. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि या जारमध्ये मी ते सगळं स्टोअर केलं ताक, आणि 1 किलोपेक्षाही जास्तच पडले मला वाटतं.